हॅलो मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे बस संबंधित. तर सर्व महिला आणि सर्व पुरुषांना फ्रीमध्ये प्रवास करता येणार. 2025चा नियम जे राज्य परिवहन महामंडळातर्फे, ज्यालाच आपण MSRTC सुद्धा म्हणतो, त्यांच्यातर्फे खूप मोठा GR आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही फ्रीमध्ये प्रवास करू शकता, ते महिला असो किंवा पुरुष असो, तर दोन्ही इथे महिला पुरुष फ्रीमध्ये प्रवास करू शकणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण प्रोसेस जाणून घेण्याच्या आधी मित्रांनो, तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, शासनातर्फे मोठा GR आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता लाईव्ह. तर सवलतीचा तपशील, त्यानंतर शासन निर्णय क्रमांक, सवलत अनुच्छेद, बस सेवा प्रकार. तर इथे सवलत बघूया मित्रांनो, जे महिला आणि पुरुष दोघांना इथे पाहायला मिळणार आहे. तर बघा, पहिल्या नंबरवर इथे दिले आहे स्वातंत्र्य सैनिक व त्याचे एक साथीदार त्यांच्या वर्षभर मोफत प्रवास सवलत. तर साधी किंवा निम आराम, तर 100% तुम्ही इथे प्रवास करू शकता. त्यानंतर डॉक्टर दुसरा नंबर दिला आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत, तर साधी व निम आराम, तर 100% तुम्ही प्रवास करू शकता. तर इथे तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो, कोणत्या बसेसमध्ये तुम्ही प्रवास करू शकता. तर इथे बसेससुद्धा तुम्हाला दाखवलेल्या आहे, साधी व निम आराम, तर 100% तुम्ही फ्रीमध्ये प्रवास करू शकता. त्यानंतर बघा, इथे तिसऱ्या नंबरवर इथे दाखवलेलं आहे मित्रांनो, अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इत्यादी 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी तर साधी बसमध्ये 100% हे तुम्हाला अनुदान मिळणार आहे. अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे 5वी ते 12वी ते विद्यार्थी त्यांना इथे मोफत प्रवास करायला इथे मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, चौथा नंबर, शासन अधिकृत धारक पत्रकार शिवशाही शयनयान बस 8000 किलोमीटरपर्यंत, तर बघू शकता तुम्ही साधी निम आराम, शिवशाही आसनी, शिवशाही शयनयान, तर 100% तुम्ही इथे मोफत प्रवास करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा, राज्यातील 65 वर्षाते 75 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक, तर सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 50% त्यांना इथे सूट मिळणार आहे. 50% ते इथे बसमध्ये फ्रीमध्ये प्रवास करू शकते मित्रांनो. त्यानंतर बघा, सहावा नंबर, इथे राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक, तर सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 100% यांना इथे प्रवास करता येणार आहे. त्यानंतर बघा, विद्यार्थी मासिक पास सवलत शैक्षणिक तांत्रिक, त्यानंतर साध्या बसमध्ये हे 66.67% इथे प्रवास करू शकणार आहे.
तर तसेचप्रमाणे आठवासुद्धा बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांना विशेष बस सेवेद्वारे देण्यात येणारी सवलत, तर साधी बसमध्ये 50% तुम्हाला इथे सवलत मिळणार आहे. तर जे मी तुम्हाला सांगतोय तर ते तुम्ही नक्की इथे वाचून घ्याल मित्रांनो की तुम्ही कोणत्या कॅटेगरीत बसता. तर विद्यार्थ्यांना मोठ्या सुट्टीत मूळ गावी येणे जाणे, परीक्षेला जाणे, शैक्षणिक कॅम्पला जाणे, आजारी आई वडिलांना भेटण्यास जाण्या येण्यासाठी सवलत ही त्यांना साधी बसमध्ये 50% तुम्हाला सवलत मिळणार आहे. जे विद्यार्थी जाण्या येण्यासाठी गावाला जाणं येणं करते त्यांच्यासाठी हे 50% सवलत इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा 10 नंबर, 40% अथवा त्यापेक्षा अधिक अंध व अपंग व्यक्ती यांना साधी निम आराम शिवशाही आसनी बसमध्ये 70 ते 75% तुम्हाला इथे प्रवास करता येणार आहे मित्रांनो फ्रीमध्ये. त्यानंतर 11वा नंबर बघा, 65% अथवा त्यापेक्षा अधिक टक्केवारी असलेल्या अंध व अपंग व्यक्ती यांचे मदतनीस तर साधी निम आराम शिवशाही आसनी तर 45 ते 50% तुम्ही इथे फ्रीमध्ये प्रवास करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा 12वा नंबर, क्षयरोगी वैद्यकीय उपचारासाठी साधी बसमध्ये तुम्ही 75% फ्रीमध्ये प्रवास करू शकता. त्यानंतर कर्करोगी वैद्यकीय उपचारासाठी साधी बसमध्ये 75% इथे सुद्धा तुम्ही प्रवास करू शकता फ्रीमध्ये. त्यानंतर 14 नंबर बघा, कुष्ठरोगी वैद्यकीय उपचारासाठी साधी बस 75% तुम्ही इथे फ्रीमध्ये प्रवास करू शकता मित्रांनो. त्यानंतर 15वा क्रमांक बघा मित्रांनो, राज्य शासनाने पुरस्कृत केलेल्या खेळांमध्ये भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धांकासाठी साधी बस 33.33% तुम्ही इथे फ्रीमध्ये प्रवास करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा विद्यार्थी जेवणाचे डबे साधी बसमध्ये 100% तुम्ही इथे प्रवास करू शकता फ्रीमध्ये. त्यानंतर 17 नंबर दिलेला आहे मित्रांनो, अर्जुन द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त खेळाडू, तर जे खेळाडू असतात त्यांना साधी निम आराम वाहतुकीत तर 100% तुम्ही इथे प्रवास करू शकता फ्रीमध्ये. त्यानंतर दादोजी कोंडदेव व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू त्यांना साधी आणि निम आराममध्ये 100% प्रवास करू शकणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो 18वा नंबर, तर 18 नंबर आदिवासी पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत, तर साधी आणि निम आराममध्ये ते 100% फ्रीमध्ये प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर 19वा नंबर बघा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थी व त्यांचे साथीदार मित्रांनो, त्यांचे साथीदार आणि वर्षभर ते मोफत इथे साधी बस आणि निम आराम बसमध्ये 100% प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर पंढरपूर आष्टी कारकिर्दी, त्यानंतर एकादशी शासकीय पूजेने मान मिळालेल्या एका वारकरी दाम्पत्यास फक्त एका वर्षांसाठी मोफत प्रवास सवलत. तर बघू शकता तुम्ही, साधी आणि निम आराम 100% तुम्हाला इथे फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. त्यानंतर बघा, विद्यमान विधानमंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत सवलत इथे मिळणार आहे सर्व प्रकारच्या बसेसमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे बसेसचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे. तर 100% तुम्ही सर्व बसेसमध्ये प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा, माजी विधानमंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत सवलत, सर्व प्रकारच्या बसेसमध्ये ते 100% इथे मोफत फ्रीमध्ये हे प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, रेस्क्यू होममधील मुलांना वर्षातून एकदा सहलीकरिता साधी बसमध्ये 66.67% हे फ्रीमध्ये प्रवास करू शकतात. त्यानंतर बघा, 24 नंबर, मुंबई पुनर्वसन केंद्रातील मानसिकदृष्ट्या अपंग विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी साधी बसमध्ये 66.67% तुम्हाला इथे प्रवास करता येणार आहे फ्रीमध्ये. त्यानंतर बघा मित्रांनो, 25 नंबर, तर अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार, तर साधी आणि निम आराम बसमध्ये 100% हे प्रवास करू शकणार आहे फ्रीमध्ये. त्यानंतर 26 नंबर बघा, सिकल सेल रुग्ण, तर साधी बसमध्ये ते 100% सिकल सेलचे जे रुग्ण असतात, जे पेशंट असतात, ते साधी बसमध्ये 100% ते प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा, दुर्धर आजार HIV रुग्ण, तर साधी बसमध्ये ते 100% ते प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा, डायलिसिस रुग्ण, तर साधी बसमध्ये ते 100% प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा, हिमोफेलिया रुग्ण, तर साधी बसमध्ये ते सुद्धा इथे 100% प्रवास करू शकणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, 28 नंबर नाही 27 नंबर, त्यानंतर बघा 27 नंबर, राष्ट्रपिता महात्मा गांधी स्तरावरील व्यसनमुक्त सेवा पुरस्कार प्राप्त केलेले व्यक्ती, तर त्यांना साधी बसमध्ये आणि निमाराम बसमध्ये 100% इथे फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. त्यानंतर 28 नंबर बघा, कौशल्य सेतू अभियान योजनेअंतर्गत लाभार्थी 6 महिनेपर्यंत कालावधी असणाऱ्या अभ्यासक्रमाकरिता साधी बसमध्ये 66.67% तुम्हाला इथे प्रवास करता येणार आहे फ्रीमध्ये. त्यानंतर बघा 29 नंबर, शैक्षणिक खेळ, तर साधी बसमध्ये तुम्हाला 50% इथे फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. त्यानंतर बघा 30 नंबर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना, तर सर्व प्रकारच्या बसेसमध्ये तुम्हाला 100% फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. त्यानंतर बघा 31 नंबर, महिला सन्मान योजना, तर सर्व प्रकारच्या बसेसमध्ये तुम्हाला 50% इथे फ्रीमध्ये प्रवास करता येणार आहे. त्यानंतर बघा पोलीस जेल मोटर वॅरेंट, तर त्यानंतर साध्या बसमध्ये आणि निमाराम बसमध्ये 100% तुम्हाला प्रवास करता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रवास करू शकणार आहे फ्रीमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या बसेस संबंधित परिपूर्ण माहिती मिळून जाईल मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.